नमस्कार, मी सौ मानसी सोनपेठकर. आज शिवजयंतीनिमित्त आपल्याला शिवराजमुद्रेबद्दल थोडक्यात काही माहिती सांगणार आहे. शिवराजमुद्रा, ज्यामधला श्लोकच प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहसूनुः शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते असा संस्कृत भाषेत लिहिलेला हा श्लोक आहे. राजमुद्रेचा आकार बघितला तर आपल्याला इथे कळतंय की त्याला आठ कोन आहेत, म्हणजेच ही राजमुद्रा अष्टकोनी आहे. ही राजमुद्रा आज आपण जसे स्टॅम्प्स एखाद्या संस्थेचे एखाद्या ऑफिशियल डॉक्युमेंटवर उमटवतो तशी ही राजमुद्रा शिवरायांच्या काळात शासकीय पत्रांवर आणि अशासकीय पत्रांवर पण उमटवली जायची. शासकीय पत्रांच्या वरती त्याच्या शीर्षस्थानी म्हणजे फ्रंट पेजवरती जशी आज आपण शासकीय पत कामकाजाबाबत बघतो तशी शीर्षस्थानी म्हणजे सुरुवातीच्या मेन फ्रंट पेजवर ती उमटवली जात असायची. आणि जेव्हा शिवराय किंवा त्यावेळचे लोक नातलगांना किंवा साधू संतांना वगैरे पत्र पाठवायचे तेव्हा हीच राजमुद्रा त्या पानाच्या मागच्या भागाला म्हणजेच पृष्ठस्थानी उमटवली जायची. या श्लोकाचा आता अर्थही समजवते. प्रतिपश्चंद्र लेखेव, प्रतिपश्चंद्र म्हणजे प्रतिपदेचा चंद्र, लेखेव त्याच्या कोरीप्रमाणे, वर्धिष्णू, वर्धिष्णू म्हणजे वाढणारी, विश्ववंदिता म्हणजे या शिवराजमुद्रेसाठी दोन विशेषणं वापरली आहेत की ही प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढणारी आहे, संपूर्ण जगाला वंदनीय अशी ही राजमुद्रा आहे. शाह सुनोह शिवस्यैषा, शाह सुनोह, सुनू असा संस्कृत शब्द आहे, सुनू म्हणजे मुलगा, शाह म्हणजे शहाजी राजांचा मुलगा, त्याची म्हणजेच शिवरायांची एषा राजमुद्रा, एषा मुद्रा म्हणजे ही मुद्रा म्हणजेच राजमुद्रा, भद्राय, भद्र याचा अर्थ लोकांचं कल्याण, चांगलं करणं, जनकल्याण, या लोकांच्या कल्याणासाठी राजते, राजते म्हणजे अर्थातच शोभून दिसते. त्यामुळे या पूर्ण शिवराजमुद्रेचा आज आपण अर्थ जाणून घेऊया. प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढणारी, संपूर्ण जगाला वंदनीय अशी शहाजीराजांचा पुत्र म्हणजेच शिवराय यांची ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी शोभून दिसते. धन्यवाद.
Very good.